सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाच्या निषेधार्थ आरक्षण बचाव संघर्ष समितीसह विविध दलित संघटनांनी बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी पुकारलेल्या भारत बंदाची हाकला संविधान बचाव संघर्ष समिती कन्हान कांद्रीद्वारा जाहीर समर्थन दिल्याने शहरातील विविध सामाजिक संघटन आणि व्यापारी दुकानदार बांधवांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला एस सी एस टी आरक्षणात क्रीमी लेयर बनवण्याची परवानगी दिली आहे. ज्याला खरंच त्याची गरज आहे त्याला आरक्षणात प्राथमिकता मिळावी, त्यासाठी सब कॅटेगरी बनवायचं कोर्टाने सांगितले. न्यायालयाच्या या निर्णयावर मोठा वाद निर्माण झाला. त्याविरोधात आरक्षण बचाव संघर्ष समितीद्वारे एकवीस ऑगस्टला भारत बंदची हाक दिली होती. सर्वोच्च न्यायालयाने निर्णय मागे घेण्यासाठी संविधान बचाव संघर्ष समिती कन्हान कांद्रीद्वारे बंदला समर्थन करून कन्हान शहरातील आंबेडकर चौक येथून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार माल्यार्पण करून विनम्र अभिवादन करीत चंद्रशेखर भीमटे यांच्या नेतृत्वात शेकडो नागरिकांनी भव्य मोर्चा काढला. मोर्चात सहभाग झालेल्या शेकडो नागरिकांनी सर्वोच्च न्यायालय, केंद्र आणि राज्य सरकार विरोधात जोरदार निदर्शने करून आणि दुकानदारांना आपली दुकाने बंद करण्याचे आवाहन केल्याने दुकान बांधवांनी आपापली दुकाने बंद करून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मोर्चा शहरातील विविध मार्गाने भ्रमण करून आंबेडकर चौक येथे मोर्चाचे समापन करण्यात आले. आंदोलनवेळी कुठलाही प्रकारचा दंगा फसाद होऊ नये म्हणून दंगा नियंत्रण पथकसह पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला. maharashtra tv चोवीस साठी ऋषभ बावनकर, कन्हान.
पाऊस निसर्गाचं वरदान आहे, पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. maharashtra त विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे. विजा पडणे आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो. विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका. पत्र्याचे शेड, बसस्टॉपचा आसरा घेऊ नका. उंच झाडे, विजेचे खांब या खाली उभे राहू नका. छतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा. पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा. घरात विजेची उपकरणे हाताळू नका. दामिनी ॲप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते. ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन. चिंगीच्या भातुकली सारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो. कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं maharashtra वर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची.
शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.